नमस्कार मंडळी, सकाळचे पावणे सहा झाले. पाणी गरम केलं, त्याच्यामध्ये तीळ टाकलं आणि तीळ घालून मस्त गरम पाण्याने आंघोळ केली. हेअर वॉश करून घेतला मी भोगीच्या दिवशी. हा तेरा जानेवारीचा व्हिडिओ आहे, ज्या दिवशी भोगी होती. बाहेर मस्त झाडू मारून घेतला. झाडू मारून स्वच्छ पाण्याने पुसून घेतलं, कारण मला रांगोळी काढायची होती. तुळशी वृंदावनच्या इथे सुद्धा मला रांगोळी काढायची होती. इथे खाली जिथे जागा आहे तिथे मी स्वस्तिकची रांगोळी काढून घेतली, कारण यामुळे खूप पॉझिटिव्ह वाटतं. हळदी कुंकूसुद्धा टाकलं आहे मी. आणि इथे तुळशी वृंदावन आहे तिथे सुद्धा स्वस्तिकची रांगोळी काढून घेतली. त्यानंतर प्लेटमध्ये थोडेसे तीळ टाकले आणि तिथे सुद्धा तेलवात घालून दिवा लावला. तुळशीला सुद्धा अगरबत्ती आणि त्यानंतर पाणी अर्पण केलं आणि तीळसुद्धा अर्पण केले. त्यानंतर उंबरठ्यावरती, उंबरठा तर इथे नसतोच, त्याच्यामुळे राईट साईडला जे आपण घरात जातो तिथे सुद्धा तीळ टाकून मस्त तेलवातचा दिवा लावला, कारण या दिवशी शाकंभरी पौर्णिमा होती. तर मस्त अक्षदा आणि हळद कुंकूसुद्धा वाहिले आहे मी. त्याच्यानंतर दारामध्ये आपण आतमध्ये जातो तिथेसुद्धा मी रांगोळी काढली आणि दोन्ही साईडलासुद्धा हळदी कुंकू वाहिलं आणि मधल्या साईडला मध्यभागी इथे बघतात तुम्ही, इथे इथे सुद्धा मी स्वस्तिक काढून घेतलं. स्वस्तिक काढून झाल्यानंतर इथे सुद्धा मी अक्षता आणि तीळ अर्पण केलं. स्वस्तिक हे कुठल्याही शुभकार्यामध्ये शुभ मानलं जातं आणि हे खूप आपल्याला उत्साही वाटतं, एनर्जेटिक वाटतं. मग घराचं म्हणजे दरवाजा आहे तिथे सुद्धा मी अगोदर स्वस्तिक काढलेलंच आहे दिवाळीमध्ये, आता पुन्हा एकदा स्वस्तिक काढून घेतलं. त्यानंतर मंदिरामध्ये सुद्धा मी दिवाबत्ती केलेली आहे आणि मंदिरामध्ये सुद्धा देवपूजा मी करून घेतली. त्यानंतर भोगी आहे म्हटल्यावर bhogichi bhaji बनायलाच पाहिजे. असं म्हणतात ना, खाई भोगी तर सदा रोगी. त्यानंतर किचनमध्ये सुद्धा आल्यानंतर किचनमध्ये सुद्धा जिथे आपण स्वयंपाक करतो तिथे सुद्धा मी छोटंसं स्वस्तिक हळद कुंकू लावलं आणि तिथे सुद्धा छान स्वस्तिक काढून घेतलं. त्यानंतर मग सगळ्यात प्रथम मी चहाच बनवला, म्हटलं गोड काहीतरी झालं पाहिजे. चहा बनवून झाला, मग नंतर bhogichi bhaji जी आहे ती बनवून घेतली. भाजी इथे शिजती आहे. भाजी तर बनवून झाली, त्याच्यामध्ये मी सात प्रकारच्या भाज्या जे भेटेल ते मी त्यामध्ये टाकलं. त्याच्यानंतर म्हटलं भाकरी बनवूया, तर इथे बाजरीची भाकरीच बनवतात आमच्याकडे आणि त्याला तीळ लावले जातात. प्रत्येक भागामध्ये वेगळी पद्धत असू शकते. तर दुसऱ्या गॅसवर आता भाजी इथे होतीये, तर इथे मी पटपट आता तीळ लावून भाकरी करून घेते आहे. जवळजवळ पाच सहा भाकरी केल्यात मी, कारण डब्यामध्ये सुद्धा आणि पूर्ण दिवसभर सुद्धा आम्ही भाकरीच खाणार होतो. मी सुद्धा डब्याला भाकरीच घेऊन गेली तीळ लावलेली मस्त, कारण आजच्या दिवशी ना तीळ लावलेल्या भाकरीचा आणि ती bhogichi bhaji आहे त्याचा खूप मान आहे आणि शिवाय देवाला सुद्धा नैवेद्य द्यायचाच होता.
तर इथे भाकरीसुद्धा माझ्या बनवून झाल्या, त्यानंतर भाजीसुद्धा माझी बनवून झालेली आहे. अगदी छान दिसते आहे, त्याप्रमाणे भाजीसुद्धा आपली छान झालेली आहे आणि भाकरी तुम्ही बघू शकता मस्त झालेली आहे. आता इथे देवासाठी मी नैवेद्य रेडी केलेला आहे. तर इथे मी तीळसुद्धा ठेवले आणि साखर ठेवली, कारण मी तिळगुळ बनवले नव्हते. तर चला मंडळी, आता मी निघते माझ्या ड्युटीवर. सव्वा आठ झालेले आहे. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.